देगलूर तालुक्यातील मरखेल येथे दिनांक 27 सप्टेंबर रोजी भव्य मोफत नेत्रबिंदू तपासणी शिबिराचे आयोजन केले असून गरजू रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावे असे आवाहन प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे मित्र परिवाराकडून करण्यात आले आहे. लायन्स नेत्र रुग्णालय नांदेड व प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे मित्र परिवार यांच्या संयुक्त विद्यमानाने ग्रामीण भागातील गरीब व गरजू रुग्णांना याचा फायदा व्हावा या जनसेवेच्या उद्देशाने या शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरात नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया केली जाणार असून या कार्यक्रमाचे उद्घाटक स्वर्गीय खासदार वसंतराव चव्हाण साहेब यांचे सुपुत्र प्राध्यापक रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमुंगरेकर हे असणार आहेत. तर या कार्यक्रमाचे आयोजक प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे मित्र परिवार असून प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे यांच्या माध्यमातून देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघात आतापर्यंत कोरोना काळात लोकांना अन्नधान्य किट, कोरोना प्रतिबंधक गोळ्या, सॅनिटायझर, स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव, रक्तदान शिबिर, ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी MPSC, UPSC मार्गदर्शन व स्पर्धा परीक्षा अशा अनेक सामाजिक उपक्रम राबविण्यात आले आहेत. असा सामाजिक वसा पुढे चालू ठेवण्यासाठी दिनांक 27 सप्टेंबर 2024 रोजी गरजू रुग्णासाठी मरखेल येथे मोफत नेत्र तपासणी शिबिर ठेवण्यात आले आहे. या शिबिराचा सर्वांनी लाभ घ्यावे असे आवाहन प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे मित्र परिवाराचे भरत पाटील मरखेलकर व पांडुरंग पाटील सोमूरकर, सय्यद हबीब सर यांनी केले आहे. पहा TV सह्याद्री न्यूजचा हा खास रिपोर्ट.